पुढून चुकीचं करायला काम संघ तुम्ही चुकीचा गेम करायला आमच्या संघ काय तुम्ही आमच्या संघ सरकारचं ऐकून डॉक्टर लोक सुद्धा चुकीचा गेम करायला लागले. अरे जी जी सत्तर शुगर आहे ती सत्तर शुगर त्र्याऐंशी वर जाती, जागा नाही सोडून ही.
आवाज बंद करायला लाव संजय, त्याला आवाज बंद करा.
आम्ही कुठं इथून उठून जाऊन काही करतो का कुठं? तर करत असलो तर आमची सीसीटीव्ही चेक करा.
नाही नाही,
चार दिवस झाले आम्ही कसलंच अन्न नाही पाणी नाही काहीच नाही घेतलं. आईबापाची शपथ घेऊन सांगतो ना, पाण्याला हात नाही लावला, अन्नाला हात नाही लावला, कशाला हात नाही लावला, मग शुगर वाढते कसं काय? म्हणजे सरकार तुम्ही सुद्धा डॉक्टर लोक सुद्धा सरकारचा ऐकून गेम करायला लागला का? आम्ही जर पाण्याचा थेंब घेतला असला, अन्न घेतलं असलं तर चेक करा बॉडी सगळ्यांची. आणि इथून उठून एक तीन चार मिनिटं फक्त लघवी पुरतं गेलो असतो तेवढंच असेल त्याच्या सीसीटीव्ही. ते बी दोन तीन दिवसात काहीच नाही केलं. तिथं सत्तर शुगर होतो तेव्हा ऐंशी झाला कसं काय? शुगर कमी व्हायला पाहिजे वाढायला पाहिजे? बीपी वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? म्हणजे सरकारचं ऐकून तुम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीसचं ऐकून गेम करायला काय? डॉक्टर लोक सुद्धा तुम्हाला तरी लाजा पाहिजे तर तुम्ही डॉक्टर लोक आहेत, तुम्हाला तरी माणूस की जागी पाहिजे तुमची. कारण लोक तुम्हाला देव मानते डॉक्टराला, डॉक्टराला जात नसती, डॉक्टर हा देव असतो. पेशंट कसलं आलं तर नीटच करतो. डॉक्टरला देव मानतात लोक, डॉक्टरात जात नसते. खुशाल महा शुगर वाढत चालला, बीपी वाढत चालला, कमी कसं
शुगर का? शुगर आपलं जे हे असतं लिव्हरमध्ये
खोटं बोलू मी इथून उठलो का?
सांगितलं की आपली समजा लिव्हरमध्ये स्टोअर केलेला स्टोअर असतो, कमी जास्त होत, कमीच होतो.
माझ्या इथं हे बघा सीसीटीव्ही,
सगळं बरोबर आहे. की आपली
पाणी प्यायला उठत नाही, जेवायला उठत नाही, हालत नाही.
आपली बॉडी ॲडजस्ट करते,
सत्तरचा त्र्याऐंशी कसं होतं शुगर?
होतच नाही तुम्हाला.
ए, तुम्हाला काहीतरी शाळा सांगितली सरकार. शंभर टक्के सांगतो ना, तुम्ही पागल आहेत का काय तुम्ही? शुगर कमी होत चलत, बीपी कमी होत चलन का वाढत चलत?
आपली बॉडी हे आहे ना.
आजचा त्या चौथा दिवस आहे, मी उठलो का?
नाही नाही, तुम्ही काही तुमचं बरोबर आहे,
उठला असेल तर सांगा तुम्ही सरकारला लिहिले. मग जामजाऊ सीसीटीव्ही तिथं.
तुमचं बरोबर
आम्ही जरी उठून कुंकड गेलो किंवा काही केलं,
नाही नाही ते सगळं बरोबर आहे. ते आपली बॉडी इतकं तसं आहे ना शुगरचं.
अरे सत्तरची शुगर ऐंशी कसं होईल? कमी होईल का वाढन?
कमीच व्हायला पाहिजे.
कमीच व्हायला पाहिजे.
मग वाढली कसं काय?
आपल्या लिव्हरमध्ये स्टोर असतो.
अरे काय स्टोर आणि फिर शुगर वाढन का कमी होईल? कमी होत होईल ना, मग वाढती कसं काय? बीपी कमी होईल का वाढन? मग वाढते कसं काय?
सकाळी अठ्ठ्याण्णव
बीपी पण बरोबर.
बीपी बरोबर अठ्ठ्याण्णव, सकाळी अठ्ठ्याण्णव.